ग्रुप ग्रामपंचायत कनकापूर कांचणे तालुका देवळा येथे पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर महिला सन्मान पुरस्कार वितरण. देवळा, दिनांक 31 मे 2025 रोजी ग्रुप ग्रामपंचायत कनकापूर काचणे येथे पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर पुरस्कार वितरण सोहळा संपन्न. कार्यक्रमाच्या सुरुवातीला पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या प्रतिमेचे सरपंच बारकू वाघ व उपसरपंच जगदीश शिंदे यांच्या हस्ते प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून पूजा करण्यात आली. त्यानंतर सरपंच बारकू वाघ, उपसरपंच जगदीश शिंदे यांच्या हस्ते कणकापूर गावातील सामाजिक कार्यकर्ते व अंगणवाडी सेविका सौ द्वारकाबाई बाळासाहेब शिंदे व महिला उद्योजक म्हणून ओळखल्या जाणाऱ्या सौ सुरेखा संजय शिंदे यांना पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर महिला सन्मानाने पुरस्कृत करण्यात आले. यावेळी ग्रामसेविका जयश्री भामरे, सरपंच भरमपूर, उपसरपंच जगदीश शिंदे, सदस्य भिजला बर्डे, जिजाबाई मोरे, हिरामण बच्छाव, बापू शिंदे याआदी ग्रामस्थ व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते. वृत्तसंकलन समाधान केदारे, निवासी संपादक, देवळा.